IPLवर सट्टा घेणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश, चंदनझिरा पोलिसांनी एका माजी नगरसेवकासह पाच जणांना केले जेरबंद. IPL cricket मॅचवर सट्टा लावून जुगार खेळणारे व खेळविणाऱ्या रॅकेटचा चंदनझिरा पोलिसांनी छडा लावत एका माजी नगरसेवकासहित पाच जणांच्या टोळीला बेड्या ठोकत लॅपटॉप, मोबाईल आणि रोख असा तब्बल 8,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली आहे. IPLवर सट्टा लावून जुगार खेळणाऱ्यांची संख्या जालन्यात कमी नाही. या बुक्कीच्या मागावर चंदनझिरा पोलीस असतानाच काल शुक्रवारी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या सामन्यावर जुगार खेळला जात असल्याची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी कुंभार गल्ली भागातून शेख मुस्तकीम या जुगाऱ्यास उचलले. तदनंतर गोविंद उर्फ अश्विन वीरेंद्र गुप्ता, सचिन विजयराज जैन, विशाल राजेंद्र बनकर, संतोष नामदेव लहाणे या पाच जणांना वेगवेगळ्या ठिकाणाहून उचलत त्यांच्याकडून 8,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, MB Scott, Prashant Deshmukh, Krishna Tange, Santosh Banwe, Sai Pawar, Raju Pawar, Anil Jamdhade, Ravindra Deshmukh, Abhijit Wayko, Sagar Khaire आणि सागर बाविस्कर यांनी केली आहे.
जेव्हापासून IPL सुरू झाला होता तेव्हापासून पोलीसची नजर होती. हे जे IPL सट्टाचा कारोबार सुरू झालेला आहे टुर्नामेंटमधून, तर असे लोकांवर आपण वॉच ठेवलेला होता. आणि काल आपण एक इथे जे कस्टमर होता, ज्यांनी यांना पैसे पाठवून सट्टा लावला होता, त्याला ताब्यात घेऊन आपण चंदनझिरा पोलीस हद्दीमध्ये एक गुन्हा FIR दाखल झाला होता. त्याचे पुढील तपासमध्ये असा सापडला की हे जे सगळे लोक आहे हे मोबाईलवर सट्टा घेत होते आणि यांचे जर आपण टेक्निकल वर्कआउट केला तर सगळे हिंगोली जिल्ह्यामध्ये बसून यांचे धंदे सुरू होते. तर त्याप्रमाणे लगेच टीमला तिथे रवाना करून आपण तिथे रेड टाकली आणि तिथून आपण चार बुकीला अरेस्ट केलेला आहे, ज्यामध्ये गोविंद गुप्ता, सचिन जैन, विशाल बनकर आणि संतोष लहाने असे चार बुकी आहे. त्यांना आपण ताब्यात घेतला. त्यांच्याकडून मोबाईल, लॅपटॉप आणि गाडी असा एकूण मिळून 8,53,000च्या मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि सिन्स हे बेलेबल ऑफेन्स आहे तर यामध्ये त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई आपण करणार. आणि त्याचप्रमाणे नवीन कायद्यामध्ये प्रोसीड्स ऑफ क्राईम याला फ्रीज करण्याची तरतूद आहे, तर त्याचा वापर करून आपण हे सगळे लोकांच्या बँक अकाउंट तपासून यांनी सट्टाचे कारोबारमधून जेवढे पैसे उपास केलेला आहे ते सगळे आपण कोर्टाची परवानगी घेऊन फ्रीज करणार.
सर, ये इतनी आरोपी है और इनके साथ और कोई कनेक्ट है?
आतापर्यंत एवढ्या आरोपी तपास झालेला आहे आणि आपण यांचे पुढचे तपास करू आणि यांच्या जर नेटवर्क सापडला, मोबाईल्स आहे, लॅपटॉप आहे, त्याचा फॉरेन्सिक अनालिसिस करून आपण जर अजून आरोपी सापडले तर त्यांच्यावर पण कारवाई होणार.
अभी जालना.